कॉलेज सुटल्यानंतर दुचाकीवरून घरी निघालेल्या तरुणीवर काळाने झडप घातली. दुचाकीच्या चाकात ओढणी अटकल्यामुळे तरुणी अचानक खाली कोसळली. यावेळी पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या टिप्परने तिला चिरडलं. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात घडली आहे. रितिका निनावे, वयवर्ष एकवीस असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार रितिका निनावे ही हिंगणा येथील वाय सी सी अभियांत्रिकी महाविद्यालयाची विद्यार्थिनी होती. रितिका बी इलेक्ट्रॉनिक्स शाखेच्या चौथ्या वर्षात शिकत होती. सोमवारी चार मार्चला महाविद्यालयाचा स्नेहसंमेलनाचा सोहळा आटोपून ती आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून वानडोंगरी परिसरातून घरी जात होती. याचवेळी रितिकाची ओढणी दुचाकीच्या चाकात अडकली. काही क्षणात रितिका जमिनीवर कोसळली आणि पाठीमागून येणाऱ्या भरधाव टिप्परने तिला चिरडलं. टिप्परचे मागचे चाक रितिकाच्या अंगावरून गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला.